आपले स्वामी बोलतात, अरे लठ्ठ्या, बघतोस काय? या महापुरात उडी मार आणि पलीकडे जाऊन नौका घेऊन ये. मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी लीला. स्वामी सगुण रूपात अक्कलकोट नगरीत असंख्य लीला करत होते. परिसरातील गावात जिथे जमेल तिथे स्वामींचा दरबार भरत असत. कधीकधी स्वामी काही निवडक निष्ठावंत भक्तांना सोबत घेऊन परिसरातील गावात जात. असेच एक दिवस स्वामी काही निवडक निष्ठावंत भक्तांना घेऊन मणूर नावाच्या गावात आले. हे गाव चंद्रभागेच्या तीरावर वसलेले आहे. त्यावेळेला पावसाचे दिवस होते. मुसळधार पाऊस सुरू होता. चंद्रभागेला महापूर आला होता. दुपारची वेळ झाली होती. तेव्हा चोळप्पा बोलला की स्वामी, ह्या गावात जेवणाची सोय काहीच नाही, आपण काय करायचे? तेव्हा स्वामी बोलले, अरे चोळ्या, नदीच्या पलीकडे सोय केलेली आहे. चोळप्पा बोलला, पण स्वामी, नदीला महापूर आलेला आहे, नौका पण पलीकडच्या तीरावर आहे, आपण पलीकडे जायचे कसे? स्वामी बोलले, अरे चोळ्या, हा माझा लाडका लठ्ठ्या आहे ना? स्वामी त्यांच्या श्रीपाद भट नावाचा भक्ताला लठ्ठ्या या नावाने हाक मारीत. तेव्हा स्वामी बोलले, अरे लठ्ठ्या, बघतोस काय? या महापुरात उडी मार आणि पलीकडे जाऊन नौका घेऊन ये, मी तुझ्या पाठीशी आहे. तो श्रीपाद भटने क्षणाचा विचार न करता धोतर कमरेला खोचून चंद्रभागेच्या महापुरात बेधडक उडी मारली. श्रीपाद भट नदीत पोहत होता. स्वामी त्याच्याकडे अतिशय वात्सल्याने एकटक करून पाहत होते. तो अचानक श्रीपाद भटच्या उजव्या पायाला मगरीने पकडले. श्रीपाद भट खूपच घाबरला आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा मोठ्याने जप करू लागला. मगरीने पाय अतिशय घट्ट पकडला होता. मगर काही पाय सोडायला तयार नव्हती. तो इकडे करुणाघन दयाळू स्वामींनी आपला उजव्या पायाला जोरात झटका दिला. तोच तिकडे मगरीने पाय सोडला. आहाहा, स्वामी भक्त हो, कशी ही स्वामींची लीला! श्रीपाद भटचा पाय मगरीने सोडताच ते काही वेळातच पलीकडच्या किनाऱ्यावर पोहोचतात. नावाड्याला सोबत घेऊन नौका घेऊन येतात. श्रीपाद भट अतिशय थकलेला होता. स्वामींनी त्याला जवळ घेतले. डोक्यावरून मायेचा हात फिरवला. तो श्रीपाद भटांच्या डोळ्यातून पाणी सुरू झाले. तेव्हा स्वामी बोलले, अरे लठ्ठ्या, तुला जेव्हा मगरीने पकडले तेव्हा काय वाटले रे बाबा? तेव्हा श्रीपाद भट बोलले, स्वामी राया, तुम्ही माझ्या पाठीशी आहात, मग मला कसली भीती? पुढे स्वामी नौकेत बसून पैलतीरावर निघाले. तो जात असताना तीच मगर पुन्हा दिसली. तर स्वामी तिच्याकडे बघून बोलले, जा, तू आता मुक्त होशील. तोच आश्चर्य घडले आणि मगरीने स्वामींसमोर प्राण सोडला. असो, स्वामींच्या लीला स्वामींनाच ठाऊक. पलीकडील गावात गेल्यानंतर सर्वांना स्वामी लीलेचे आश्चर्यच वाटले. त्या गावातही महामारीची साथ आली होती. दररोज 4 ते 5 लोकांचा मृत्यू होत असे. परंतु त्या गावाला स्वामींचे चरण होताच महामारीची साथ निघून गेली. असो, धन्य आहात स्वामी, धन्य तुमचे अनन्य भक्त श्रीपाद भट. धन्यवाद स्वामी, कोटी कोटी धन्यवाद स्वामी. स्वामी बोध.
भाविक हो, स्वामी हे पूर्ण परब्रह्म आहेत. स्वामी आपल्या भक्तांना सतत मार्गदर्शन करत असतात, कारण ते गुरुतत्व आहेत. स्वामींच्या लीला ह्या तर्काच्या पलीकडील आहेत. स्वामींच्या लीलांचे वैशिष्ट्य असे आहे की भविष्यात लाखो करोडो वर्षांनी येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा त्यात अमूल्य असे मार्गदर्शन दडलेले आहे. कारण पुन्हा सांगतो, जो स्वामी हे गुरुतत्व आहे. असो, आपले नशीब आहे की आपणा स्वामी वाणीचे मनन चिंतन श्रवणाचे भाग्य लाभले आहे. आजच्या स्वामी लीलेतून स्वामी आपणास खूप मोठा धीर देत आहेत. स्वामी आपणास आधार देत आहेत. किंबहुना स्वामी आपणास काहीतरी स्मरण करून देत आहेत. असो, स्वामी भक्त हो, मला आपणास अतिशय अधिकारवाणीने सांगावेसे वाटते की आपल्या मुखात श्री स्वामी समर्थ नाम आहे ना? आपणास स्वामीरायाची गोडी आहे ना? तर आपण स्वामींचे लाडके बाळ आहोत. हो, आपण स्वामींचे लाडके बाळ आहोत आणि स्वामी आपल्यावर खूप खुश आहेत. स्वामी खुश आहेत म्हणूनच तर स्वामी भक्तीचा ठेवा आपणास भेटला आहे आणि हे सत्य आहे, यात कुठलीही अतिशयोक्ती नाही. स्वामी भक्त हो, वरील लीलेचा संदर्भ बघता ही सृष्टी स्वामींची आहे. स्वामींना ही सृष्टी अजून सुंदर करायची आहे. पृथ्वीवरील मानवाचे जीवन सोपे सुटसुटीत करायचे आहे. त्यासाठी आपण स्वामी आज्ञेनेच ह्या संसाराच्या महापुरात उडी घेतली आहे. या पृथ्वीवर आलो आहोत. आपण स्वामींचे कार्य करण्यासाठी पृथ्वीवर आलो आहोत. पण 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 भाविक हो, हे विसरल्यामुळे आपण आपल्या जीवनात येणाऱ्या मगररूपी संकटे, घटना वा व्यक्ती यांना घाबरून जातो, धैर्य सोडतो, हताश होतो. असो, आता भाविक हो, आपणास हताश नाही व्हायचे. आपण स्वामींचे लाडके बाळ आहोत हा विश्वास मनात ठेवून आपणास सर्वांस एका स्वामींचे योद्ध्याप्रमाणे सामोरे जायचे आहे, कर्म करायचे आहे. असंख्य मगररूपी जीवांचा स्वामींनी आपणास निमित्त करून उद्धार करणार आहेत ही समज ठेवून सर्वांस माफ करायचे आहे. हीच स्वामी भक्ती, कृतिशील स्वामी भक्ती आपणास करायची आहे. अहो, मला सांगा, बर्फाच्या लादीवर हात ठेवल्यास कधी गरम चटका बसतो का? नाही ना? अगदी तसेच आहे. स्वामी नाम घेतल्याने कधीच वाईट होणार नाही, फक्त आणि फक्त कल्याण होत असते. स्वामींनी आपणास या संसारात पाठवले आहे, आपले कल्याणच होणार आहे, कारण स्वामीच सांगतात, अनन्यश्चिन्तयन्तो माम ये जनाः पर्युपासन्ते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. धन्यवाद स्वामी, कोटी कोटी धन्यवाद स्वामी.